Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि सदाशिवराव पाटील खळखळून हसले. राजकारणानंतर सदाभाऊंनी केली या कार्यक्रमात एंट्री. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. कला अकादमी विटाने आयोजित केलेल्या अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचा कला रसिकांनी मनसोक्त आनंद लुटला आणि रसिक हास्यांच्या फवाऱ्यामध्ये न्हावून निघाले. दररोजच्या जीवनातील आणि संसारातील घटना यांच्यावर निखळ मिश्किली करत तसेच पुणेकरांचे किस्से सांगत नायगावकर यांनी प्रेक्षकांना 1.5 तास खेळवून ठेवला. यामध्ये खानापूर आटपाडीचे माजी आमदार सदाशिवराव पाटील हे देखील खळखळून हसले. टिळक तुम्ही इथं काय करता, पुन्हा भाकरीत रमली, स्वयंपाकघरातील धून, मिळवती, तू तर मासिक हुंडा, डॉक्टर बाबासाहेब उजवा डावा, स्वेच्छानिवृत्ती, स्त्रियांची स्वयंपाकघरातील कृतज्ञता इत्यादी कविता सादर करून त्याने प्रेक्षकांच्या काळजात हात घातला आणि खिळवून ठेवला. दाद देणाऱ्या विटेकरांनीही त्यांनी मनापासून धन्यवाद दिला. कार्यक्रमाचं संयोजन कला अकादमीच्या संचालकांनी केलं. डॉक्टर स्नेहा कदम यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केलं. डॉक्टर मानाजी कदम यांनी आभार मानले. या प्रसंगी ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, प्रकाश कदम, नंदकुमार पाटील, विलासराव कदम, दयाराम आहुजा, प्राचार्य भाऊसाहेब कोरे, प्राध्यापक पांडुरंग शितोळे, दगडू दाते, डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर नंदा पाटील, सामाजिक कार्यकर्त्या कुमुदिनी नष्टे, रवींद्र पाडळकर, डॉक्टर अक्षय शहा, अरुणभाई शहा, सुरेश ओसवाल, डॉक्टर प्रमोद आणि प्रशांत वासुमकर, अरुण लंगोटे, ज्ञानेश्वर लाटणे, ॲडव्होकेट अपर्णा केसकर आणि कला अकादमीवर प्रेम करणारे असंख्य प्रेक्षक उपस्थित होते.
पुरी भेळ पुरी खाणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही तो मिळवणारच. आम्ही सर्व आता संतोषाचे जगत आहोत. उगाच तुमचे वृत्तपत्रातले असंतोषाचे अग्रलेख आता आम्हाला नको. आता वृत्तपत्रात पानोपानी साबण लावणारी विशाळबाई आम्हाला नको. बघा काय चित्र करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय आंघोळ्या चालल्या. बघा तुम्ही, एवढं पाणी येतं, मला तर काय कळत नाही आमच्याकडे लोक बघतात.
खाली होते तुम्हाला सांगतो. आणि काय साबणाचा फेस असतोय, फेस म्हणजे फेस बघायचं काय असं वाटतं. बघा तुम्ही, आमच्या मित्रांना नवीन टीव्ही घेतला आणि म्हणलं आधीचा बिघडला का नाही म्हणे, याच्यात मोठा फेस बघायला मिळतो. काय रसिकता हो. आणि त्यात पुन्हा एक गोष्ट आहे, इथे महिला वर्गाला थोडं वाईट वाटेल, पण सत्य सांगणं साहेब आपलं माझं कर्तव्य आहे कवी म्हणून. बघा, सगळे सगळे वासाचे मोहक रंगाचे मुलायम असे देखणे साबण सगळे महिलांसाठी दाखवतात. मी काय त्यांच्या विरोधात नाही, निखिल सावंत त्याचं काय, त्यांना 10 वया द्या, पण एक वासाचा साबण आम्हाला दाखवायला पाहिजे. ते बघा, लाल रंगाचे जंतुनाशक साबण पुरुषांसाठी. खरंच सांगतो, मला ती जाहिरात बघून सिगरेट टाकून आंघोळ करावं वाटतं. इतकं इतकं वाईट वाटतं, खरंच सांगतो तुम्हाला. असं सगळं म्हणजे आधी साबणाचा. अहो तुम्हाला सांगतो, आता दीपावलीमध्ये पहिली आंघोळ झाली आणि मालिश वगैरे केलं, चांगलं सुगंधित तेल लावलं, नंतर ते आपलं उटणा वगैरे लावून आणि मुलीला साबण मागितला. बरं, कुठला फॉरेनचा नाही, इथला मैसूर सँडल मोती वगैरे असा कुठला देईल. तिनं कुठला साबण द्यावा, डेटॉल साबण दिला मला. पहिल्या आंघोळीला डेटॉल साबण आधी भाग आहे. काय तुम्हाला एक एक गोष्ट सांगू तुम्हाला सांगतो, अशी सगळी अनुभव मला येतात. त्यामुळे पाडगावकरांसारखं, बापसांसारखं किंवा इंदिरा काकांसारखं, आपल्या दयाबाबांसारखं, याच्यासारखं मला असं काही खरंच सुचत नाही. तुम्हाला सांगतो. अहो तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकदा परवा मी एका कार्यक्रमात एका मुलीला विचारलं, म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय? तर ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. मुलांना आश्चर्य वाटतं, आपल्या आई बाबा कसं एवढे वर्ष एकत्र राहिले. बघा ते पूर्वी 70 साली टीव्ही आला तेव्हा 13 भागाची मालिका असायची, बरोबर, लवकर संपायची. आता ती एकता कपूर वगैरे मालिका 3-3 वर्ष संपत नाही, बघा चालूच आहे ते. आणि ती एका लग्नावर भागतच नाही, 2-3 लग्न दाखवावी लागतात बायकाची. बरोबर आहे, आपलं एक लग्न करताना मुश्किल, खरंच सांगतो. असं पॅन्टी करून असे सगळे वेगळे लोक मला भेटतात हो, तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्हाला तर सांगतो, त्या याच्यामध्ये मी प्रवास करून येत होतो मुंबईला भेटीवरनं छत्रपती टर्मिनस घाटकोपरला, आणि त्या समोरच्या माणसाचा 2.5 इंच बुटाची टाच चटकन माझ्या अंगावर. आता मी त्याच्या अंगावर धावून आला तरी नाही, तर ते उलट माझ्या अंगावर धावून आलं. आपने आपका चप्पल मेरे तिथे क्यू झाला असं उलटी प्रतिमा आहे, सगळं उलट होतं, परत परत असतो. असं म्हणजे चंद्र वगैरे सगळं जाऊ द्या, पण मी सूर्याला विचारलं, म्हटलं कसं काय झालंय? तर म्हणाला दिवस ढकलतो म्हणून. सूर्य दिवस ढकलतो, हे ईश्वरची माझे घर. बोलायला आपण कुठं राहतो?
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.